Social education health welfare association गेल्या अकरा वर्षापासून शाळाबाह्य व कचरा वेचक मुलांच्या शिक्षणावर तसेच महिला आणि युवा वर्गासाठी वेगवेगळ्या कौशल्यपूर्ण प्रशिक्षण वर्ग घेऊन सक्षमीकरणाचे काम करत आहे आणि नोकरीची किंवा रोजगाराची संधी उपलब्ध करून देते. याच अनुषंगाने शिक्षणाचा प्रसार चांगल्या पद्धतीने व्हावा आणि मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त शिक्षण दिवस साजरा करण्यात आला. संस्थेमार्फत वाडेघर कल्याण येथील वीट भट्टीवर काम करणाऱ्या मजुरांची मुले, कल्याण खडकपाडा येथील ट्राफिक सिग्नल वरील शिक्षणापासून वंचित असणारी मुले तसेच कचरावेचक दोनशे मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून हा दिवस कल्याणमध्ये social education health welfare association या संस्थेच्या द्वारे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला नामनिर्देशित notary club of Kalyan diamond सौ निशिगंधा संदीप वनसुत्रे मॅडम, प्राध्यापक S I W S college तसेच डॉक्टर संदीप सुधाकर वनसुत्रे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने आणि बाबासाहेबांना वंदन करून करण्यात आली. संस्थेचे संस्थापक दीपेश शरद जाधव यांनी या कार्यक्रमाचे महत्त्व पटवून दिले आणि संस्थेच्या अध्यक्ष सौ अश्विनी जाधव यांनी मुलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच संस्थेचे सेक्रेटरी संदेश गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले आणि संस्थेचे स्वयंसेवक रेश्मा गोणते, संजना रायकर, समृद्धी रायकर, परवीन शेख, मनीषा गुप्ता, जोशना सुतार, स्नेहा भगत, गीता बावस्कर, अभिजित, रोहित गोणते, वीरेन जाधव, वेदांगी जाधव, अनुराग, मानसी लोंढे, पूजा पाल, विजय कनोजिया, आचल तसेच निर्मला निकेत तसेच Nirmala Niketan college of social वर्कची विद्यार्थिनी Sanika Santosh Gonte B S W two स्वयंसेवक म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे मुलांमध्ये फार उत्साह होता. तसेच मुलांची मुलाखत Nirmala Niketan college of social वर्कच्या विद्यार्थिनी सानिका संतोष गोणते यांच्याकडून घेण्यात आली आणि मुलाखतीद्वारे या कार्यक्रमाबद्दल अभिप्राय घेण्यात आला. त्यात संस्थेच्या निदर्शनास असे आले की खूप साऱ्या मुलांना शिक्षणासाठी मदतीची गरज आहे. संस्थेचे संस्थापक दीपेश जाधव यांनी अशा मुलांची मदत करण्यासाठी देशातील सर्व नागरिकांनी पुढे यावी अशी ही विनंती केली. रवींद्र जाधव, कल्याण.